एका कवीचे शब्द असे आहेत की या देशाच्या इतिहासाने शेकडो नर पाहिले, पण आम्ही साऱ्याहून भारी एक आंबेडकर पाहिले. असे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, असे बाबासाहेब आणि आशा रमाई, त्यांचं रक्त आदरणीय भैयासाहेबांचं रक्त आदरणीय भीमरावसाहेब आंबेडकर या ठिकाणी आले. मी असं म्हणतो की लता म्हणजे त्या आशा भोसलेंचं एक प्रसिद्ध गाणं आहे, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला. आणि जेव्हा when we speak of Babasaheb, की त्या बाबासाहेबांनी 30च्या दशकामध्ये एक असं भाषण केलं की त्या भाषणामध्ये ते मराठीत बोलत होते आणि भाषणाच्या ओघामध्ये त्यांनी एक इंग्लिश शब्द असा आला. आधी ते असं म्हटले की मला या संस्कृतीचा कंटाळा आलेला आहे, आणि मग पुढे त्यांचे शब्द असे होते, I am at war with civilization. या संस्कृतीबरोबर माझं सतत युद्ध सुरू आहे. आणि असं बाबासाहेबांच्या सान्निध्यामध्ये जे आले की ज्यांना आम्ही असं म्हणतो की बाबासाहेबांचे अनेक लेफ्टनंट्स, म्हणजे कर्मवीर दादासाहेब गायकवाडांच्यापासून सुरुवात केली तर अगदी बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनापर्यंत त्यांचे अनेक लेफ्टनंट्स होते. त्या अनेक सगळ्या लेफ्टनंटमध्ये सुद्धा एक खास असे लेफ्टनंट ते म्हणजे आदरणीय दादासाहेब. बाबासाहेबांचे लेफ्टनंट असं आम्ही त्यांचं नेहमी वर्णन करतो आणि तेही तसंच वर्णन करायचे, not as lieutenant, परंतु ते असं म्हणायचे की we are Ambedkarites first and Ambedkarites last. आम्ही सर्वप्रथम बाबासाहेबांचे अनुयायी, आम्ही अंतिमतः बाबासाहेबांचेच अनुयायी. आणि म्हणून असे दादासाहेब की ज्यांच्या आयुष्यामध्ये, ज्यांच्या जीवनामध्ये प्रज्ञा, शील, करुणा आणि मैत्री याचा अपूर्व असा संगम झाला होता, त्या दादासाहेबांची आज जन्मशताब्दी म्हणजे 28 फेब्रुवारी 1925ला ते अकोला गाव काय असं मोठं नव्हतं त्यावेळेस, सगळं धुळधाण असलेला असा भाग होता, रस्तेही नव्हते. अशा ठिकाणी त्यांचा जन्म झाला की त्याला आज 100 वर्ष पूर्ण होत आहेत. आणि असे दादासाहेब जेव्हा त्या akole गावामधून नंतर 7वीच्या पुढं शिक्षणासाठी नाशिकला गेले, नाशिकमधून ते मुंबईला पोहोचले आणि मुंबईला ते मग राजगृहापर्यंत आणि पीपल्स एज्युकेशन सोसायटीपर्यंत म्हणजे सिद्धार्थ कॉलेजपर्यंत पोहोचले. की ते जे सिद्धार्थ कॉलेज जे बाबासाहेबांनी 20 जून 1946ला सुरुवात केली, 8 जुलै 1945ला बाबासाहेबांनी the people's education सोसायटीची घटना तयार केली आणि जी first batch of the Siddharth college, त्या पहिल्या बॅचचे विद्यार्थी आमचे वडील आदरणीय दादासाहेब.
आणि त्यामुळं बाबासाहेबांच्या सान्निध्यामध्ये आल्यानंतर एका इंग्रजी कवीचे असे शब्द आहेत की bliss it was to be alive in that dawn, म्हणजे तेव्हा जिवंत असणं ही काय आवरच गोष्ट होती. But to be young was very heaven, म्हणजे तेव्हा आम्ही तरुण असणं जेव्हा बाबासाहेब लीड करताय त्याच्यापेक्षा आणखीन वेगळा दुनियेमध्ये काळ असू कुठला शकतो. आणि त्यामुळं त्या बाबासाहेबांच्या सहवासामध्ये राहिल्यानंतर त्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या त्या सिद्धार्थ कॉलेजमध्ये असल्यामुळे त्या सिद्धार्थ कॉलेजचं जे सिद्धार्थ हॉस्टेल बाबासाहेबांनी चालू केलं, त्या पहिले रेक्टर आमच्या वडिलांना त्यांनी नेमलं त्या सिद्धार्थ कॉलेजचं, की ते अजूनही आपण चालवतो आहोत. आणि तिथून मग बाबासाहेबांनी त्यांच्या लेफ्टनंटचं सांगितलं की आपल्या जिल्ह्यामध्ये जा, तालुक्यांमध्ये जा आणि त्या ठिकाणी तुम्ही बोर्डिंग सुरू करा, तुम्ही वसतिगृह सुरू करा आणि त्यांना त्या मुलांना तुम्ही बोर्डामध्ये SSCच्या बोर्डापर्यंत आणा. नंतर मग इथे त्या मुंबईला माझ्याकडे ते येतील पीपल्स एज्युकेशन सोसायटीमध्ये. आणि नंतर बाबासाहेबांनी औरंगाबादला नागसेन वनामध्ये पण ते पीपल्स एज्युकेशन सोसायटीचं मोठं तिथे जाळं विणलं की तिथपर्यंत मुलं आलीच पाहिजे. आणि मग बाबासाहेबांनी जी किमया केलेली आहे ती आपण सगळी जाणता. त्यामुळे त्या बाबासाहेबांचे जे असे एक लेफ्टनंट की ते आता जवळजवळ सगळे काळाच्या पडद्याआड गेलेले आहेत. आदरणीय संदेशदादा उमप यांनी जे इथं गीत पेश केलं, त्यांच्या वडिलांनी विठ्ठलदादा उमप यांनी एका जयंतीमध्ये बाबासाहेबांचं असं गीत लिहिलं की ते लोक कुठे गेले भीमाच्या सावलीतले, आणि हे मोजकेच उरले भीमाच्या तालमीतले. असे भीमाच्या सावलीतले आणि भीमाच्या तालमीतले आता राहिले नाहीत. पण त्या भीमाच्या सावलीमध्ये आणि त्या भीमाच्या तालमीमध्ये जे असे प्रथित यश होते त्याच्यामध्ये आदरणीय दादासाहेब होते. आणि त्यामुळं त्यांच्याबद्दल मी खूप काही बोलू शकतो. या प्रवरेचा दाता ह्या पुस्तकाचं प्रकाशन झालं, आदरणीय शिरीषभाई त्या ठिकाणी आले होते, डॉक्टर रावसाहेब होते, संग्राम उत्कर्ष, आम्ही सगळे होतो. तिथेही मी असं म्हटलं की एका शायरने म्हटल्याप्रमाणे की आदरणीय दादासाहेबांच्याबद्दल जर मी बोलायचं ठरवलं तर एक शायर असं म्हणतो की सर से लेके पाँव तक सारी कहानी याद है, आज तक भी वो शख्स मुझको म्हणजे मुँह जबानी याद है. मला सगळं पाठ आहे ते. त्यांच्या जीवनाच्या पहिल्या दिवसापासून तर त्यांच्या जीवनाच्या अखेरच्या दिवसापर्यंत मी त्यांच्यावरती भाष्य करू शकतो. But to cut a long story short, हे जेव्हा आम्ही एक अंक बनवला त्याच्यावरती काय दादासाहेबांच्या नावाच्या आधी काय लिहावं, काय म्हटले की बाबा धम्मसेनानी म्हणा, काही म्हटले की बाबा शिक्षणामध्ये मोठं काम केले तर तसा काहीतरी शब्द वापरा, कोणी आणखीन काय, कोणी आणखीन काय, असं सगळं म्हणत राहिले. पण त्याच्यावरती आम्ही सगळ्यांचा म्हणजे सगळ्यांनी विचारपूर्वक असं लिहिलं की दादासाहेबांचं जर वर्णन करायचं असेल तर दादासाहेब रुपवते म्हणजे आंबेडकरिझम इन ॲक्शन, चालता बोलता आंबेडकरवाद म्हणजे दादासाहेब. आणि असं शीर्षक आम्ही त्या या पुस्तकावरती दिलेलं आहे. त्यामुळे त्यांचं वर्णन करणारे फार लोक आहेत या पुस्तकांमध्ये, तुम्ही ते बघाल सुद्धा. काही जणांचं असं म्हणायचं की बाबा, काही लोक असं म्हणायचे की ते कलावंतांचे दाता होते. काही लोक असं म्हणायचे, म्हणजे अगदी खताळ पाटील साहेबांनी त्यांच्यावरती लेख लिहिला, तो लेख आपण छापलेला आहे जुन्या पुस्तकामध्ये, आजही छापलेला आहे. त्या लेखाला त्यांनी शीर्षक दिलं सिकंदर दादासाहेब. त्यांचे विरोधक होते राजकारणामधले, पण ते म्हणतात सिकंदर दादासाहेब. आणखीन काही लोकांनी त्यांच्याबद्दल असं म्हटलं, म्हणजे कौंडिण्य सर जे होते त्या संगमनेरचे, त्यांनी असं म्हटलं की अद्भुत रसायन. आणि आमच्या आई या ठिकाणी बसलेल्या आहेत, त्या त्यांचं वर्णन करायचे चौरंगी चिरा, म्हणजे सगळ्या बाजूनी परिपूर्ण असा चौरंगी चिरा, असं ते वर्णन करायच्या. आणि त्यांचं म्हणजे दादासाहेबांचा जरी आज जन्मशताब्दी आपण त्यांच्यानंतर साजरी करतोय. आत्ता मागच्या आठवड्यामध्ये दिल्लीमध्ये मराठी साहित्य संमेलन झालं आणि तारा भवाळकर या ज्या अध्यक्ष आहेत त्या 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 मराठी साहित्य संमेलनाच्या, त्यांनी बोलीभाषेमध्ये असं म्हटलं की बाबा 98 नाही म्हणायचं, 100ला 2 कमी म्हणायचं. आणि आदरणीय भीमराव साहेब, हे आमच्या आईंचं वय सांगायचं असेल तर मी असं म्हणेल की 100ला 7 कमी. त्यामुळं जरी दादासाहेबांची जन्मशताब्दी आम्ही त्यांच्यानंतर साजरी केली, with permission all of you, Samta Sainik Dal असेल, बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया असेल, आमचे सगळे सहकार्य असतील, आदरणीय भंते असतील, त्या सगळ्यांच्या वतीने मी असं एक मनीषा जाहीर करतो की आम्ही आदरणीय सुशीलाबाईंची सेंटेनरी किंवा शताब्दी त्यांच्या हयातीमध्ये साजरी करू आणि त्याही कार्यक्रमाला तुम्हाला यावंच लागेल. त्यामुळे आधीच मी तुम्हाला सांगतो की तसं करावं लागणार आहे. आणखीन एक जी महत्त्वाची गोष्ट आहे की ज्याचा उल्लेख आदरणीय म्हणजे उत्कर्षाताईंनी केला, सकाळी आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांनी केला, इतरही लोक करत असतात, आपण सगळी जाणकार माणसं आहात. अनेक गोष्टी बोलायच्या असल्या तरीसुद्धा त्या सगळ्या गोष्टींना स्पर्श न करता की या akole तालुक्यामध्ये त्यांनी लिखाणसुद्धा केलेलं की मी काय काय गोष्टी करू शकलो 70च्या दशकामध्ये, 80च्या दशकामध्ये, 90च्या दशकामध्ये.
एक तर गोष्ट त्यांनी केली म्हणजे त्या akole तालुक्यामध्ये आम्ही लहानपणी जेव्हा जायचो त्या नदीला एक अशी नाव असायची आणि वरतून एक असा मोठा दोर असायचा की त्याला ती धरून ती नाव इकडे जायची तिकडे जायची आणि पलीकडे जायचं काही मार्ग नसायचा. या सगळ्या लोकांना ते माहिती आहे. आणि आमचे वडील जेव्हा मंत्री झाले तेव्हा त्यांनी त्या प्रवरेच्या नदीवरती त्या akole गावामध्ये त्यांनी तिथे पूल निर्माण केला, ब्रिज निर्माण केला. That was his first achievement. म्हणजे akole तालुक्याच्याबद्दल मी बोलतोय. जी दुसरी गोष्ट त्यांनी केली ती म्हणजे akole तालुका एज्युकेशन सोसायटी या दुर्गम भागामध्ये खास काही शिक्षणाच्या म्हणजे सोयच नव्हती. आणि दादासाहेब म्हणजे first he became educated due to the People's Education of Society, then he became a educator, कारण की बाबासाहेबांनीच त्यांची नेमणूक केली होती सिद्धार्थ नाईट हायस्कूलमध्ये शिक्षक म्हणून 48 साली. आणि नंतर not only educated, not only educator, then Dadasaheb became an educationist. त्यांनी शिक्षण संस्था स्थापन केली, हा बहुजन शिक्षण संघ, त्या जून 1948मध्ये, की ज्याला 75 वर्ष होऊन गेलेली आहेत आता. त्यामुळे ते जे त्यांनी akole तालुक्याच्या लोकांना सांगितलं की इथं शिक्षण संस्था उभं करायची आहे, त्यावेळचे मोठे दिग्गज म्हटले की बाबा हे कसं काय शक्य आहे, हे आपला आदिवासी लोकांचा तालुका आहे, दऱ्या डोंगरांचा तालुका आहे, गरीब लोकांचा तालुका आहे, इथं कसं काय शक्य होईल. पण त्यांनी जो एक असा ध्यास घेतला होता आणि 50 वर्षापूर्वी, 51 वर्षापूर्वी त्यांनी akole तालुका एज्युकेशन सोसायटी अशी स्थापना केली आणि त्याचं काय काय आज घडलेलं आहे आपण सगळे जाणता. That was his second contribution to the Akole taluka. आणि जे तिसरं, अनेक गोष्टी इतर आहेत पण मग एक तिसरी गोष्ट सांगतो आणि मी थांबणार आहे, की ती म्हणजे इथे म्हणजे त्या अर्ज विनंत्या तयार केल्या, पिचड साहेब असतील, त्यावेळचे अनेक धुरीण असतील, आणि दादासाहेब त्यांना घेऊन जायचे थेट इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या त्यांच्याकडे, की बाबा या आमच्या akole तालुक्यासाठी आहे ना एक आम्हाला स्पेशल परमिशन म्हणून साखर कारखाना द्या, शुगर फॅक्टरी. आणि त्यावेळेस ते नियमाने बसत नव्हतं, पण त्या आदिवासींचा एक तालुका आहे आणि त्याला काहीतरी स्पेशल परमिशन देता येईल अशी कृती त्यांनी केली. आणि मग त्या akole तालुक्याला या akole गावामध्ये शुगर कारखाना आत्ता आला त्यानंतर 90च्या दशकामध्ये. That was his third contribution to the Akole taluka. आणि म्हणून मला स्वतःला असं वाटतं की त्या या तीन कृतींच्या माध्यमातून दादासाहेब या akole तालुक्यामध्ये इतके असे रुजलेले आहेत घराघरामध्ये किंवा गावागावामध्ये. एक सुरेश भटांची फार प्रसिद्ध गझल आहे की ती गझल अशी थोडीशी फार वेगळ्या रीतीने ती फार बिटर ज्याला आपण म्हणतो की कडवटपणे शब्द येतात, की सुरेश भट असं म्हणतात की कालची बातमी खरी नाही, हाय स्वर्गात भाकरी नाही, असं त्यांची गझल आहे. त्या गझलेच्या मध्ये पुढे सुरेश भट असं म्हणतात की येथली सर्व ही घरे माझी. akole तालुक्यामध्ये दादासाहेबांना कुठं शोधायचं? येथली सर्व ही घरे माझी, सांग मी कोणत्या घरी नाही. असं दादासाहेबांचं इथं जे रुजलेले आहेत या तालुक्यामध्ये ते तशा प्रकारे रुजलेले आहेत. आणि म्हणून ते दादासाहेब की ज्यांच्या म्हणजे नीतिमत्तेच्याबद्दल, म्हणजे खास करून what a leader should have असं मला विचारतात अनेक वेळा की मोठा पुढारी व्हायचा असेल तर त्याच्याकडे काय काय पाहिजे, बाबासाहेबांची चळवळ चालवायची असेल तर पुढारी म्हणजे वेगळा पुढारी नाही. त्यामुळं बाबासाहेबांच्या चळवळीतला पुढारी व्हायचा असेल तर मला बाबासाहेबांच्या एका पत्राची आठवण येते की त्यांनी जवाहरलाल नेहरूंना एक पत्र लिहिलं वेगळ्या कामासाठी, आणि त्याच्यामध्ये एक वाक्य असं आहे की for me politics is a mission. म्हणजे राजकारण हे काय माझं काय असा धंदा किंवा काय माझा व्यवसाय नाही आहे, उदात्त जीवन कार्य असं राजकारण मी समजतो, असं बाबासाहेबांनी नेहरूंना जे एक पत्र लिहिलं होतं त्याच्यामध्ये म्हटलं. त्यामुळे जे बाबासाहेबांचे लोक किंवा जे म्हणतात की बाबा we are Ambedkarites आणि we believe in Ambedkarism आणि आम्ही बाबासाहेबांच्या मार्गावरती चालत राहणार, तर त्यांच्यामध्ये ज्या काही गोष्टींची आवश्यकता असते, first and foremost he must be a brilliant man. त्यामुळं जर माणूस ब्रिलियंट नसेल तर तो बाबासाहेबांच्या चळवळीचं नेतृत्व करूच शकत नाही. Secondly, he must be a moral man. Ethical माणूस पाहिजे, नीतिमान माणूस पाहिजे. जर माणूस नीतिमान नसेल तर तो बाबासाहेबांच्या चळवळीचं नेतृत्व कसं करू शकतो? आणि आपली जी शोकांतिका अलीकडच्या काळामध्ये झाली की जी गतिमान माणसं आहेत ती नीतिमान नाहीत आणि जी नीतिमान माणसं आहेत ती गतिमान नाही, त्या आपल्याला आता बदलायचं आहे. त्यामुळं मगाशी आम्ही उल्लेख केला, त्यांनी केला, मी केला की इथं भीमराव आंबेडकर साहेबांना आपण का योजनापूर्वक आणलेलं आहे. त्यामुळं the person must be brilliant, the person must be moral, ethical, the person must be dynamic. सारखं चालत राहायला पाहिजे माणूस, जसं दादासाहेब चालत राहिले त्यांच्या 74-75 वर्षाच्या आयुष्यामध्ये. The fourth thing, that person must be courageous. त्याच्याकडे मोठं धाडस पाहिजे आणि दादासाहेबांचं जे धाडस आम्ही त्यांच्याकडून पण ऐकतो आणि आम्ही बघितलेलं आहे, आमच्या भावंडांनी सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्यामुळे ते असा धाडसी माणूस पाहिजे. आणि आणखीन एक खास गोष्ट, फार मोठा जर पुढारी व्हायचा असेल तर ती लागते, तुम्ही कबूल कराल, ग्रेट सेन्स ऑफ ह्युमर, विनोदबुद्धी पाहिजे त्या माणसाकडं, आणि ती त्यांच्याकडे होते. असे दादासाहेब त्यांचं हे शताब्दी साजरी करण्यासाठी आपण सगळे आला. समता सैनिक दलाला मी आदरपूर्वक सॅल्यूट करतो. बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया आणि त्यांचे सगळे पदाधिकारी यांना मी आदरपूर्वक जयभीम करतो. आणि जे आमची म्हणजे परिवार आहे, we are here, म्हणजे 4 generations are here.
She is from the first generation, 93 years old. मी तुम्हाला सांगितलं, म्हणजे 100ला 9 म्हणजे 7 कमी. आणि not only that, मग आमची जनरेशन आणि आमच्या we our spouses are there, आमच्या लेकीबाळी आहेत सगळ्या. त्यानंतर the third generation, but not only the third generation, even the fourth generation has come here. चौथी पण पिढी आज या ठिकाणी आलेली आहे. आणि असे आलेले आहेत की एक जण तर लंडनवरून आलेली आहे, from UK she has come, one of the great म्हणजे ग्रँड डॉटर्स ऑफ दादासाहेब. आणि आणखीन त्यांचे दोन म्हणजे ग्रँड किंवा ग्रेट ग्रँड चिल्ड्रन म्हणता येतील, ते तर अमेरिकेहून आलेले आहेत. असे सगळे आलेले आहेत. आम्ही आमच्या सगळ्यांच्या वतीनं मी तुमच्याप्रती माझ्या आदराची आणि आभाराची भावना व्यक्त करतो. आणि थांबताना की हे जे अशोक स्तंभ जो आहे, अशोका पिलर, तो आम्ही जाणीवपूर्वक देतो, कारण की ते नवीन संसद निर्माण केली, ती का निर्माण केली मला माहीत नाही, पण केली. आणि त्या संस्थेमध्ये तो सेंगोल आणला, तिथं सेरेमोनियल, आणि तो तिथे प्रस्थापित करून टाकला. We are not in favour of Sengol, we will never support the Sengol, we want the Ashoka pillar all over our country. आम्ही फक्त सगळे अशोकावालेच आहोत. आणि त्यामुळं एका बाजूला असा हा संघ परिवार आणि एका बाजूला आपण सगळे म्हणजे संविधान परिवार, की जे बाबासाहेब घटना समितीतून सारखं सांगत होते की बाबांनो, ही जी घटना आहे, आमचे वडील नेहमी त्यांच्या भाषणात सांगायचे की अरे ही घटना आहे म्हणजे ही समतावादी घटना आहे, आणि हे जे तुमचं काही समाज म्हणजे आहे, सोशल सिस्टीम आहे, तुमची धर्मग्रंथ आहेत. बाबासाहेबांचं भाषण आहे बनारस विद्यापीठामध्ये की एक तर समतावादी राज्यघटना अशी एका हातामध्ये आणि एका हातामध्ये विषमतावादी धर्मग्रंथ. बाबासाहेब म्हटले असा प्रवास होऊ शकत नाही. एक तर तुम्ही या म्हणजे राज्यघटनेला तरी नाकारा किंवा एक तर तुम्ही त्या धर्मग्रंथांना तरी नाकारा. दोन्ही कवटाळून प्रवास चालला आपल्या देशाचा, हे मला फार आश्चर्य वाटतं. आणि बाबासाहेबांनी जे सुरुवात केली होती मूकनायकापासून, तर मग बहिष्कृत भारत, बहिष्कृत भारतानंतर मग जनता म्हणजे समता साप्ताहिक, जनता साप्ताहिक, शेवटी बाबासाहेबांनी पाक्षिक काढलं प्रबुद्ध भारत. भारत प्रबुद्ध झाला पाहिजे. आणि काल परवा आपण बघतो किंवा गेली वर्षानुवर्ष आपण बघतो की भारत प्रबुद्ध होत नाही, भारताला आणखी निर्बुद्ध करायचा प्रयत्न चाललेला आहे. त्यामुळं मगाशी मी जे सांगितलं की आमच्या वडिलांचे जे अनेक फॅसेट्स, की ते कशा प्रकारचा माणूस होता, पण तरीसुद्धा तुम्ही जेव्हा हे वाचाल प्रवरेचा दात आणि आजचं पुस्तक, त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे, त्यांच्या लग्नाची पण गंमत जम्मत लिहिलेली आहे. तर त्याच्यामध्ये एकदा म्हणजे आमचे वडील नेहमी असं भाषणामध्ये म्हणायचे की बाबा मी असा फार हुन्नरी माणूस होतो, he was a sort of a allrounder. ते आता मगाशी संबळची मोठी आमची मिरवणूक झाली, ते संबळ जे सगळे वाजवत होते ना, आमचे वडील त्याच्यामधले फार एक्सपर्ट वाजंत्री होते त्या संबळाचे. नंतर ते नाटकामध्ये काम करायचे, ते गाणी चांगले लिहायचे, ते कविता चांगले करायचे, ते गायक चांगले होते, या सगळ्या गोष्टी होत्या.
पण ते असं म्हटले, क्रिकेटर ते चांगले होते, नाशिकच्या कॉलेजमध्ये ते क्रिकेट खेळायचे, इतरही खेळ खेळायचे, कुस्तीगीर तर ते फारच मोठे होते. अगदी राजूरच्या कुस्तीमधलं त्यांनी तिथं म्हणजे प्रसंग लिहून ठेवला आहे की त्यांनी सगळ्यांना चितपट केलं होतं, त्यांच्याबरोबर कुस्ती करायला कोणी शिल्लकच नव्हता राहिला त्या राजूरच्या जत्रेमध्ये. 40च्या दशकामधली गोष्ट आहे. असे आमचे वडील होते. पण ते गमतीने असं म्हणायचे, राज कपूरच्या समोरसुद्धा त्यांनी ते एकदा मांडलं होतं, मंत्री असताना राज कपूर असे बसले होते ते असं म्हणजे त्या मिर्झा गालिबचे जे प्रसिद्ध शब्द आहेत की इश्क ने गालिब निकम्मा कर दिया वरना आदमी हम भी थे काम के. आमचे वडील त्याच्यामध्ये थोडा फरक करून असं म्हणायचे की पॉलिटिक्स ने गालिब निकम्मा कर दिया वरना हम भी आदमी थे काम के, असं ते गमतीने म्हणायचे. त्यामुळे त्या दादासाहेबांच्या प्रती थांबताना मी फक्त एवढंच म्हणतो की आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रती मी कुणाकुणाचं नाव घेऊ, गायकवाड सर असतील, गौतम सांगळे असतील की त्यांनी फार मोठा हातभार या ठिकाणी लावलेला आहे, धम्मयात्रा कमिटीचे मिलिंद सोनवणे त्यांचे सगळे सहकारी असतील, पोपटराव असतील, त्या धम्मयात्रा कमिटीचे आमचे आदरणीय म्हणजे प्रकाश लहितकर असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, त्या सगळ्यांच्या प्रती माझ्या आदराचे आणि आभाराची भावना मी व्यक्त करतो. We are grateful to you. आणि त्या दोघांच्याबद्दल मी एक मिनिट बोलणार आहे. एक तर आपल्याबद्दल सांगितलं की जेव्हा भैयासाहेब पुण्याला यायचे म्हणजे 66 67 साली तर 72 साली, आणि आम्ही तिथे सगळे आम्ही तिथे साक्षी आहोत, आमचे बंधू पण सांगतील संग्राम, आणि बाहेरूनच ते आवाज द्यायचे आमच्या वडिलांना, आहेत का दाता, असं ते त्यांना म्हणायचे. तो आवाज आम्हाला अजूनही आठवतो, अगदी 77 सालापर्यंत तिथे यायचे. आणि आमचे वडील जर कधी राजगृहाला वरती गेले, शांताबाई दाणेंनी आठवण लिहून ठेवलेली एका पुस्तकामध्ये, आणि वरती बैठक सुरू असेल त्यांची आणि भैयासाहेबांची, खालून आमचे वडील आवाज द्यायचे की आहेत का भैयासाहेब, असं त्यांचं फार मोठं अफलातून असं नातं होतं. आणि आदरणीय शिरीषभाई, तुम्ही मगाशी उल्लेख केलेला आहे, मग त्या बाबूजींच्या मार्फत आणि स्नेहजाताईंच्या मार्फत आम्ही आदरणीय बाळासाहेबांपर्यंत पोहोचलो, आम्ही आदरणीय कुसुमताईंपर्यंत पोहोचलो, आम्ही तुमच्या सगळ्या परिवारापर्यंत पोहोचलो. पुन्हा मला एका मराठी कवीचे शब्द आठवतात, मी त्याबद्दल जास्त काही बोलतच नाही, की गोष्ट तशी घरातली घरात राहू दे, आजन्म मला आपल्या ऋणात राहू दे. असं तुमच्या आईवडिलांच्या प्रती माझ्या आभाराची आणि बंधूंच्या प्रती, बहिणींच्या प्रती मी आदराची भावना व्यक्त करतो. आणि थांबताना की ते पंतप्रधान जिकडं तिकडं जातात तेव्हा असं म्हणतात की न्यू इंडिया, सगळीकडे त्यांचा तोच शब्द असतो. आदरणीय कदम सरांना माहिती आहे, ते पण अभ्यास करत असतात की आम्हाला न्यू इंडिया पाहिजे, आम्हाला न्यू इंडिया पाहिजे, आम्हाला न्यू इंडिया पाहिजे. आणि आमचं त्यांना असं सांगणं असतं आंबेडकरी लोकांचं की आम्हाला न्यू इंडिया नको. मग आपल्याला लोक असं म्हणतात की अरे तुम्हाला न्यू इंडिया नको, असे कसे तुम्ही लोक आहात? पण आमचं त्यांना सांगणं असं असतं बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या वतीनं, समता सैनिक दलाच्या वतीनं, या आंबेडकर घराण्याच्या वतीनं, राजघराच्या वतीनं, आदरणीय दादासाहेबांच्या वतीनं की आम्हाला ओल्ड इंडिया नको, आम्हाला न्यू इंडिया नको, आम्हाला बाबासाहेबांनी दाखवून दिलेला ब्ल्यू इंडिया पाहिजे आणि त्या ब्ल्यू इंडियासाठी ज्यांनी आपली हयात खर्च केली त्या आदरणीय दादासाहेबांना मी आदरपूर्वक पुन्हा जय भीम करतो आणि आपली रजा घेतो. जय भीम.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.